आज आपण UDISE+ certify कसे करतात या ठिकाणी UDISE+ प्रमाणित प्रत्येक शाळेला करायला सांगितलेले आहे, ते कसे करतात या ठिकाणी आपण पाहूया. मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या ठिकाणी UDISE+ एवढं टाईप करायची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. UDISE+ या ठिकाणी मी क्लिक करतो. जी पहिली साईट येत असते बघा, या पहिल्या साईटला या ठिकाणी क्लिक करा UDISE+ प्रोफाईलला. त्यानंतर या ठिकाणी आपण युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा आणि लॉग इन व्हा, हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन व्हा. या ठिकाणी एक सूचना आलेली बघा, इम्पॉर्टंट अलर्ट. याची शेवटची तारीख 15 फेब्रुवारी होती. नंतर आपल्या साहेबांनी देखील आपला 15 मार्च ही शेवटची तारीख सांगितलेली होती. या ठिकाणी मी याला ओके करतो आणि या ठिकाणी प्रोफाईल आणि फॅसिलिटी ही जे टॅब दिसते बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा सर्टिफिकेशन स्टेटस not certify असं म्हटलेलं आहे. यातली जी 15 नंबरची टॅब या ठिकाणी नवीन आलेली पहा, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी स्कूल सर्टिफिकेशन ही नवीन टॅब आलेली आहे, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघा सर्टिफिकेशन बाय स्कूल याला या ठिकाणी क्लिक करा. या बॉक्सला या ठिकाणी रिमार्क भरा, कमीत कमी 20 कॅरेक्टर आणि जास्तीत जास्त 100 कॅरेक्टर. या ठिकाणी मी लिहितो बघा आणि यामध्ये स्पेस देऊ नका, यामध्ये हे स्पेस देऊ नका, हे असंच ठेवा. आणि हे सर्टिफाय ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी कन्फर्म करा. या ठिकाणी बघा ही प्रोसिजर या ठिकाणी सक्सेस झालेली आहे. स्कूल स्टेटस अपडेट सक्सेसफुली सांगितलेले आहे या ठिकाणी. याला या ठिकाणी क्लिक करा आणि हे जे बघा स्कूल सर्टिफिकेशन सक्सेस झालेले आहे. School data has been certify successfully. आणि याचं रिपोर्ट कार्ड काढून घ्या. डिटेल रिपोर्ट्स कार्ड हे इंग्लिशमध्ये, याला या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे ते सेव्ह होते. डाउनलोड अगेन म्हणा आणि PDFमध्ये आपण त्याला ओपन करू शकतो या ठिकाणी. या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE+ प्रमाणित झालेला आहे, त्याचं हे सर्टिफिकेट आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.